Kolhapur महानगरपालिकेची निवडणूक खरं तर कोरोनामुळं ज्या सगळ्या निवडणुका लांबल्या, त्याच्यानंतर आता हा महापालिकेचा टप्पा या ठिकाणी सुरू झाला आहे. आणि म्हणून ह्या निवडणुकीमध्ये खरं तर जनसुराज्य शक्ती पक्ष म्हणून काय नेमकं सुरू आहे, काय लोकभावना आहे, काय घडामोडी होत आहे, या सगळ्या विषयाकडं आम्ही थोडंसं बारीक लक्ष देऊन त्या ठिकाणी होतो. आणि मग एक वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा प्रामुख्यानं घडणाऱ्या घडामोडींचा विचार करत असताना जनसुराज्य शक्तीनं ह्या शहरासाठी या निवडणुकीत उतरलं पाहिजे अशा प्रकारची आमची भूमिका झाली. आणि म्हणून आम्ही थोडंसं उशिरा खरं तर ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आज त्या ठिकाणी प्रवेश केला आहे. पण मला प्रामुख्यानं सांगितलं पाहिजे किंवा तुम्हाला सगळ्यांना शहराला माहिती आहे की Kolhapur शहरामध्ये पक्षीय राजकारणच नव्हतं असा एक काळ खरं तर ज्या वेळेला मी Kolhapurच्या राजकारणाची नगरपालिकेच्या सुरुवात केली त्यावेळेचा तो काळ होता. निवडून येणाऱ्या नगरसेवकांची संघटना बनवायची आणि मग आपण महानगरपालिका चालवायची अशा प्रकारची एक विचित्र परिस्थिती Kolhapur महानगरपालिकेमध्ये असणारी परिस्थिती आपण सगळ्यांनी बघितलेली आहे. आणि सगळ्या राज्यभर Kolhapurची चर्चा व्हायची. दोन महिन्याचा महापौर, तीन महिन्याचा महापौर, अशा अनेक घटना की ज्या लोकशाहीमध्ये खरं तर एका विचित्र पद्धतीनं बघितल्या जायच्या. आणि त्या काळामध्ये एक विचार नगरसेवकांना देणारा पक्ष असला पाहिजे, लोकांची अकाउंटॅबिलिटी त्या पक्षाबरोबर असली पाहिजे, हा जो लोकशाहीतला प्रमुख विचार जो मांडला गेला तो या शहरामध्ये सुद्धा आपण आणला पाहिजे. ह्या भूमिकेतून खरं तर आम्ही पहिल्यांदा ह्या निवडणुकीमध्ये पक्षीय पातळीवर त्यावेळेला एंट्री केली. आणि मला वाटते आमचे आठ नगरसेवक त्यावेळेला पक्ष म्हणून जनसुराज्याचे निवडून आले. आम्हाला मेजॉरिटी सुरुवातीच्या काळामध्ये त्या ठिकाणी मिळाली नाही, परंतु जो विचार आपण हातात घेतलाय तो पूर्णपणे करायचा ह्या दृष्टिकोनातून खरं तर आम्ही आमची भूमिका ह्या शहरामध्ये, राष्ट्रवादी त्यावेळेला आमच्याबरोबर होतं, मुश्रीफ साहेब माझ्याबरोबर होते, मला वाटते महाडिक आणि बंटी साहेब त्यावेळेला एकत्र होते आमच्या विरोधात. अशा एका काळामध्ये खरं तर ही ती सुरुवात झाल्याचा काळ आणि त्यातनं आम्ही एक वळण देण्याचा प्रयत्न केला आणि हा संघर्ष चालू केला. Kolhapurमध्ये बदलच होणार नाही असं वाटायचं आणि त्यावेळेला पहिल्यांदा आम्ही सई खराडेंनी राजीनामा देऊ नये अशा प्रकारची भूमिका घेतली, आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो आणि तुम्ही आमच्या विचाराबरोबर Kolhapur महानगरपालिकेचं हे राजकारण पुढं करावं, विचारधारा न्यावी, अशा प्रकारची एक सुरुवात खरं तर त्यावेळेला झाल्याचा काळ तुमच्या डोळ्यासमोर येत असेल. आणि मला आठवतंय की हे झालं राजकारण, पण मी कधी राजकारण म्हणून फक्त बघत नव्हतो. मी Kolhapurसाठी आपण काय करू शकतो या दृष्टीने सातत्यानं सकारात्मक विचार त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न करत होतो. आणि मला सांगायला आनंद होतोय की हा जो रस्त्यांचा प्रकल्प झाला तो त्या काळामध्ये आग्रहानं मी आणला. जनरल बॉडीमध्ये तो ठराव मंजूर होत नव्हता. मी सगळ्या आमच्या सदस्यांना त्यावेळेला सांगितलं की आपल्याला Kolhapurचे रस्ते जर करायचे असतील तर हे आवश्यक आहे आणि तो ठराव त्यावेळेला पार पाडला. मला वाटतं M S R D C आणि महानगरपालिका ह्यांच्यातला सगळ्यांना मान्य होणारा करार होत नव्हता. अनिल देशमुख त्यावेळेला मंत्री होते, मला वाटते विजय सिंगल आपले त्यावेळेला सी ओ होते. तर तो करारसुद्धा त्या काळात मी पार पाडला आणि पहिला पाचशे कोटीचा दर्जेदार रस्त्यांचा प्रकल्प या शहरामध्ये आम्हाला त्या ठिकाणी करता आला. अगदी हा सयाजी समोरच्या रेल्वे लाईन समोर वाहनं थांबल्याचा तो काळ माझ्या डोळ्यासमोर आजही उभा राहतोय. कुठेही चार पदरी रस्ते नसणारा काळ माझ्या डोळ्यासमोर उभा राहतोय आणि ते Kolhapurचं स्वरूप बदलायचा प्रयत्न खरं तर त्या काळामध्ये आम्ही केला. अनेक चांगले विचार खरं तर मी त्या ठिकाणी मांडत होतो. प्रामुख्यानं मला आठवते मी त्या काळामध्ये Kolhapur कसं असावं ह्याच्याबद्दल काही आर्किटेक्टची आपण स्पर्धा घ्यावी आणि त्यांनी Kolhapurचा आराखडा आपल्यासमोर मांडावा आणि त्यातल्या ज्या चांगल्या गोष्टी आपल्याला स्वीकारता येतील अशी स्पर्धा महानगरपालिकेच्या वतीनं ठेवण्याचा प्रयत्न आम्ही त्या काळामध्ये केला आणि दहा लाख रुपयेचं पहिलं बक्षीस पहिल्या आराखड्याला अशा प्रकारच्या काही कल्पना मी मांडायचा प्रयत्न करत होतो. खरं तर जी थेट पाईपलाईन आजही आपण होताना बघत नाही, त्या थेट लाईन पाईपलाईनच्याबद्दल माझे काही वेगळे विचार होते. त्यात प्रामुख्यानं कळंबा तलावात पाणी पाडावं की जे ग्रॅव्हिटीनं येईल. कळंबा तलावात पाणी आणायला आपल्याला मोटर पंपाचा वापर करावा लागणार नाही आणि मग ते राधानगरीतनं सुद्धा येऊ शकत होतं, काळमवाडीतनं येऊ शकत होतं. अगदी आम्ही नव्यानं करत असणाऱ्या धामणी जे धरण ह्या वर्षी पाणी धरलं गेलं त्या धरणावरनं सुद्धा येऊ शकत होतं, त्याचाही अभ्यास आम्ही त्या काळामध्ये केला होता. आणि कळंबा तलावावर जुनी जी शाहू महाराजांनी योजना केली होती त्या ग्रॅव्हिटीवरनं म्हणजे कळंबा तलावाच्या ग्रॅव्हिटीवरनं जवळजवळ पंचेचाळीस टक्के Kolhapur आजही ग्रॅव्हिटीनं पाणी पिऊ शकतं आणि मग ती योजना त्या पद्धतीनं राबवावी आणि मग तिथनं थोडंसं पाणी उचलून पुईखडीला टाकावं आणि मग तेवढ्यापुरती जिथं कळंबा तलावातलं पाणी ग्रॅव्हिटीनं जाणार नाही ते जो काही Kolhapurचा पन्नास पंचावन्न टक्के भाग राहतो त्या भागामध्ये आपण लाईटचा वापर करून पाणी द्यावं, अशी खरं तर त्यावेळची म्हणजे मी जे त्याचं स्वरूप बघत होतो ते त्या पद्धतीचं स्वरूप होतं. आम्ही ते पूर्ण करू शकलो नाही. खरं तर आपला जयंती नाला असेल किंवा जे आज पाण्याचे प्रश्न आहेत वेस्ट वॉटरचे, तर त्याच्यावर आधारित कचऱ्याचा जो फार मोठा प्रश्न आहे त्याच्यावर आधारित मिथेनचा प्रकल्प करता येईल का? Kolhapur हे एक पहिलं शहर, म्हणजे मी त्या काळात मांडलेली संकल्पना की सी एन जीवर के एम टी चालेल आणि दरच कधी लोकल ट्रान्सपोर्टचे वाढणार नाही, असं Kolhapur हे देशातलं पहिलं शहर करता येईल का, अशा प्रकारची संकल्पना त्या काळामध्ये मी त्या ठिकाणी मांडली होती. पण खरं तर <clears throat> आम्ही हे सगळं त्या ठिकाणी पूर्ण करू शकलो नाही. नंतर रेल्वे स्टेशन गावाच्या बाहेर न्यावं अशा पद्धतीचा विचार मी मांडला होता. रेल्वे स्टेशनची जी जागा आहे तिथं आपण काहीतरी एक चांगलं Kolhapur कॉर्पोरेशनच्या वतीनं स्मारक आणि इतर चांगल्या गोष्टी कराव्या आणि तो रेल्वे ट्रॅक जो आहे ते दोन रस्ते आत जायला बाहेर यायला आपण करावे, अशी ती कल्पना त्या काळामध्ये मांडली होती. म्हणजे अशा अनेक कल्पना खरं तर आम्ही मांडायचा प्रयत्न केला होता. मला वाटते नंतरचा जो सत्ता संघर्ष झाला तो तुम्ही सगळ्यांनी बघितला. आणि मग उदय साळोखेंना आम्ही म्हणजे सई खराडेंच्या नंतर त्या ठिकाणी महापौर म्हणून त्या ठिकाणी बसवलं. त्याच्यानंतर ही जी सगळी कामं पुढे नेण्याचा जो केलेला प्रयत्न आपण सगळ्यांनी बघितला आहे. आणि म्हणून एक काहीतरी एक नातं या शहरातल्या प्रत्येक विभागाशी कामाच्या निमित्तानं, शहराबद्दलच्या चांगल्या स्वप्नांच्या निमित्तानं खरं तर आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी जपले. आणि त्याच्यानंतर खरं तर मी का थांबलो ह्याच्याबद्दलची सुद्धा भूमिका मी जाहीरपणानं सगळ्यांच्या समोर मांडली होती. आणि ते कारण सांगितल्यानंतर आज एक मतप्रवाह एवढ्या मोठ्या प्रमाणात माझ्यासमोर आला की एक वेगळी परिस्थिती आज पुन्हा निर्माण झाली. म्हणजे निष्ठा, विचार हा Kolhapur मध्ये शिल्लक आहे का नाही अशा प्रकारचा एक काळ प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आल्याची परिस्थिती निर्माण झाल्यावर मग एक Kolhapur च्या जनतेला ह्यातनं सुद्धा काही चांगलं आपल्याला निर्माण करता येऊ शकतं, चांगली माणसं आपल्याला लोकांच्या समोर आणता येऊ शकतात, ज्यांना खरोखर शहराबद्दल प्रेम आहे किंवा एक सार्वत्रिक Kolhapur चं जे वैभव होतं प्रचंड मोठं त्याच्याबद्दलची जाणीव आहे. या विचारातनं आज आम्ही परत एकदा हा एक विचार घेऊन लोकांच्या पर्यंत आलोय. आज आता जी लोकं आलेली आहेत त्यांच्याबरोबर आम्ही बोलणार आहोत, त्यांच्या भावना, त्या विभागातल्या लोकांच्या भावना समजून घेणार आहोत आणि मग कसं पुढं जावं ह्याच्याबद्दलचं एक आमचं धोरण आम्ही त्या ठिकाणी निश्चित करणार आहोत.
आज पुण्यामध्ये महायुतीची बैठक होती, उद्या मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांच्या बरोबर होणार आहे. आता गेले आठ दहा दिवस हे निवडणुका जाहीर झाल्यापासून इथल्या राजकीय दोन्हीकडच्या परिस्थिती आपल्याला माहीत आहे. जनसुराज्य शक्ती पक्ष किती जागा मागणार, किती लढवणार किंवा पर्टिक्युलर फक्त आपल्याबद्दल सांगू शकाल?
ते त्याच्या आधी एक प्रश्न असा आहे, त्याचं उत्तर त्याला जोडून द्या की हे सगळं एवढी तुमची कल्पना जर का होती तर महायुतीची चर्चा गेली महिनाभर सुरू असताना, तुम्ही राज्य पातळीवर महायुतीचे घटक पक्ष असताना, जिल्ह्यात तुम्ही सगळे एकत्र काम करत असताना त्या डावात त्यांच्याबरोबर जावं तुम्हाला वाटलं नाही का? तुम्ही त्यांच्याशी या संदर्भात काही बोलला नाही का? आणि आज अर्ज भरायला सुरू होऊन दोन दिवस झाल्यानंतर आज हे सगळं का?
नाही, तसं आम्ही हा विचार आठ दहा दिवसापूर्वी साधारण लोकांच्या समोर आला, पण इनडायरेक्टली ज्याला आपण म्हणतो कधी लागणार नगर महानगरपालिका माहिती नव्हतं, पण एक महिना दोन महिने ह्याच्यावर एक मंथन ज्याला म्हणतो आपण, काय करावं काय करू नये, जे चांगले पण अनुभव आहेत मला ह्या शहरातले, जसा मी उल्लेख केला काही वाईट पण माझे कटू अनुभव आहेत, या पार्श्वभूमीवर काय करावं ह्याच्याबद्दल आम्ही विचार करत होतो.
नागपूर
आणि त्यामुळं तुम्हाला मी जो म्हणलो आत्ता जो आज माझ्या मनात जो विचार आहे करण्यामागचा, की या परिस्थितीत सुद्धा काही चांगल्या लोकांना आपण ह्या म्हणजे आज लोक एका वेगळ्या नजरेनं बघायला लागली नगरपालिकांच्याकडं, नगरसेवकांच्याकडं किंवा कॉर्पोरेशनमधलं जे लोकप्रतिनिधित्व ज्याला आपण तयार होण्याच्या ह्या सगळ्या पद्धतीकडं, यामध्ये काही आपण वेगळं करू शकतो का, ह्या विचारांना एक चांगली दिशा देण्याचा प्रयत्न आमचा आहे. आणि मग नॅचरली आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर आज आमची राज्यात घटक पक्ष म्हणून काम करतो, त्यामुळं त्यांच्याबरोबर सुद्धा चर्चा आमची होणार आहे.
नगरपालिकेत.
नगरपालिकेत काही ठिकाणी आम्ही एकत्र त्या ठिकाणी लढलो, त्यामुळे ती चर्चा नॅचरली आमची होईल. काय होईल, कितपत यशस्वी होईल हे सांगत नाही, पण चर्चा होईल.
किती जागा मागणार किंवा किती वापर
ते तुम्ही तुम्हाला आता काय म्हणतो, हा जो विषय जागा वाटपाचा जो असतो ना, तो प्रभाग, त्या प्रभागामध्ये त्या पक्षाकडे असणारे आज उमेदवार, आमच्याकडे असणारे उमेदवार आणि नव्या रचनेप्रमाणे किंवा ह्या सगळ्या विषयांच्या प्रमाणे जास्तीत जास्त लोकांना चालणारा, लोकांचा विश्वास संपादन केलेला अशा उमेदवारांना प्राधान्य देण्याचा प्रयत्न सगळे पक्ष करत असतात. आणि त्यामुळे काही वेळेला थोड्या अंडरस्टँडिंग करावं लागतं, काही वेळेला योग्य निर्णयापर्यंत यावं लागतं. ही प्रक्रिया जोपर्यंत चर्चा प्रत्यक्ष सुरू होत नाही तोपर्यंत होत नाही. आज आता आमच्याकडे चोपन्न लोकांनी आज मुलाखती दिल्या आणि ज्यांना उघड मुलाखतीला यायचं नव्हतं असे एक दहा पंधरा लोक आता मला खाजगीत भेटणार आहेत. त्यामुळं आता त्या ज्या चर्चा होतील त्यामुळं मी सगळ्यांची नावं तुम्हाला पण आज कळल्यात असं नाही, म्हणजे अजूनसुद्धा हा म्हणजे भरपूर नावं आहेत, तर त्या सगळ्यांना डोळ्यासमोर घेऊन आता ह्या थोड्याशा वाटाघाटी करायचा आम्ही प्रयत्न करू.
आहेत?
पण ऐनवेळी अशी एंट्री करून भाजपने डोकेदुखी तुम्ही वाढवताय असं वाटत नाही?
नाही, आम्हाला डोकेदुखी वाढवायचीच नाही आहे. म्हणजे तुम्हाला मी माझी भूमिका काय ते सांगितलं. काय आहे प्रत्यक्ष काय घडणार आहे, मी फील्डवर माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं लोक इकडून तिकडे गेली, म्हणजे कुठल्या पक्षातनं कुठल्या पक्षाकडे गेली, आता मी कुणाचं नाव घेऊन आज त्याच्याबद्दल भाष्य करणार नाही. कुठल्या पक्षातली लोक कुठल्या पक्षामध्ये गेली आणि याला कारणं काय होती, त्यावेळच्या राजकीय परिस्थिती काय होती, आणि आज पुन्हा एकत्र बसायची वेळ आल्यानंतर नेमकं त्या प्रभागातल्या लोकांची मानसिकता काय असणार आहे, असे अनेक प्रश्न आहेत. म्हणजे ते
मूलभूत प्रश्न.
उद्या उद्याच्या बैठकीला जाणार
हा त्याच्यावर आज म्हणजे लगेच
आपण आपण एकत्र लढणार की महायुतीसोबत लढणार की स्वतंत्र लढणार?
मी तुम्हाला काय म्हणलं की आज हे आमच्याकडं असणारे उमेदवार आणि निवडणुकीमध्ये आज ते त्या दोघांचं काय ठरलंय अजून आम्हाला माहीत नाही. म्हणजे कारण मला स्वतःला असं वाटतं की करायचंच ठरली होती जी होणार असं मी ऐकतोय, म्हणजे शिवसेना भाजपची, तरी फारच दाबून करावी लागेल.
राष्ट्रवादी.
नॅचरली होईल. राष्ट्रवादीचा तर परत वेगळा भाग, ह्या दोघांचं सुद्धा करताना फार दाबून करावी लागेल आणि इतकं दाबल्यानंतर सगळं सोसलं जाईल का त्यातनं काही परिणाम घडतील माहीत नाही आज. त्यामुळं आम्ही ज्या वेळेला आमची चर्चा आमचे उमेदवार घेऊन विभागवार त्यांच्याबरोबर करू त्यावेळेला त्यांची नावं समोर येतील, बाबा ह्या प्रभागात आम्ही हा उमेदवार निश्चित केला आहे तर आमच्यापेक्षा हे जर मेरिट अमुक आहे, तुमच्या उमेदवारापेक्षा हा सरस आहे, हा निरस आहे, असं काय ज्या चर्चा युतीमध्ये ज्या पद्धतीच्या होतात तशा होतील.
उद्याच्या बैठकीला जाऊन
मी तुम्हाला मगासपासून त्याच प्रश्नाचं उत्तर सांगतोय की उमेदवार आज आता मुलाखती झाल्या, आता त्याचं विभागवार ॲनालिसिस केल्यानंतर आपण किती मागणं योग्य आहे, कारण शेवटी कसं असतं जबाबदार म्हणून ज्यावेळेला चर्चेला जातो त्यावेळेला योग्य मागावं लागतं, योग्य पदरात पाडून घ्यावं लागतं, जिची सुरुवात अजून झाली नाही. त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर लगेच मी तुम्हाला आता देऊ शकत
पण महायुतीची महायुतीच्या नेत्यांशी चर्चा करणार तुम्ही म्हणजे या संदर्भात तुमचं सगळी झाली
उद्याच्या बैठकीला जाणार का हो?
नाही.
प्रक्रिया.
नैसर्गिक आम्ही घटक पक्ष असल्यामुळं पहिला प्रामाणिक प्रयत्न महायुती म्हणून आम्हाला लढता येईल का आणि आमचं स्वप्न पूर्ण करता येईल का असाच असणार.
उद्याच्या उद्याच्या बैठकीला जाणार का?
अहो ते होईल ना चर्चा. आता आता मी तुमच्या हातात आहे, आता ते त्यांनी बोलवायचं का नाही बोलवायचं, तर तुम्ही काय छापणार आहे त्याच्यावर
नाही नाही नाही, आता आतापर्यंत त्यांच्या दोन तीन बैठका झाल्या, तुम्हाला काय निमंत्रण दिलं नाही त्यांनी?
सांगलीत झालं ना, आम्ही आहेच ना.
चर्चा थोडीफार आहे, पण प्रत्यक्ष त्या तेच तुम्हाला सांगतोय, त्यांनाही ही प्रक्रिया झाल्यापर्यंत गृहीत धरून चालत म्हणजे आम्ही एकत्र असल्यामुळं किंवा नगरपालिकांच्या चर्चा एकत्र झाल्यामुळं सेपरेट बोलवायला पाहिजे असं नाही, योग्य वेळेला त्या चर्चा होणार असं गृहीत धरून आम्ही निघालो.
निमंत्रण तुम्हाला दिलं का नाही?
प्रयत्न तरी सकारात्मक असणार आहे एकत्र राहण्याचा.
महायुतीकडून अधिकृतरित्या गोष्ट म्हणजे जागा वाटपाई झाली नसली तरी सुद्धा अनेक प्रभागातून कामाला लाग म्हणजे उमेदवार कामाला लागले चित्र आहे. मग असे काही प्रभागातील नाराज घटकांना आपण आपल्या संपर्कात आहेत का?
हे सगळं कळेल ना आता. मग मी तुम्हाला काय म्हणलो की आज उघड इथं न आलेले सुद्धा एक पंधरा लोक आहेत, अजून भेटणार आहेत मला, खाजगीत भेटणार.
म्हणजे महायुतीतले का दोन्ही?
सगळ्या सगळ्या पक्षातले आहेत, काँग्रेसमधले आहेत, शरद पवार राष्ट्रवादीमधली काही लोक आहेत. कारण बहुतेक मग मला कळलं होतं की साडेचार वाजता त्यांची प्रेस होती आणि काँग्रेसबरोबर जायचं नाही असा तो निर्णय जाहीर करणार होते, म्हणजे राष्ट्र शरद पवार राष्ट्रवादी असं कळलं होतं मला, माहीत नाही आता काय, कारण इतक्या वेगानं हे सगळे विषय सुरू आहेत.
सन्मानजनक
जोपर्यंत घडत नाही तोपर्यंत काय त्याच्यावर आपण बोलू शकत नाही.
कालावधी कमी आहे, याच्यात कसं कसं काय काय करणार?
बघूया की बघा, प्रयत्न तरी आपण चांगला केला पाहिजे. काय घडतंय हे शेवटी काळ ठरवतो ना, काय समोर येतंय त्यात.
सन्मानजनक जर जागा नाही मिळाल्या तर तिसरी आघाडीची काही निर्मितीचे संकेत आहेत का?
तेच तुम्हाला मी सांगतोय की ह्याचं अनालिसिस झाल्यानंतर ह्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. आता मी रोज Kolhapur आत असणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. <laughs>